प्रकरण 41. काकांचा टेप रेकॉर्डर देण्यास नकार. पान नंबर 161 पासून. रात्री लवकर झोपलो, त्यामुळे मध्यरात्रीच जाग आली. पुन्हा विचारचक्र सुरू. हे सगळं झालं कसं? कॉपी करण्याचा प्रश्नच नाही, कारण पहिले प्रश्न जवळजवळ बरोबर सुटले होते. पास होण्यापुरते मार्क नक्कीच होते, त्यामुळे मी कॉपी करण्याचा प्रश्नच येत नव्हता. पुस्तक का आणून ठेवलं असावं पोलिसांनी, तेही इतक्या उशिरा? आणि पोलीस जातात न जातात तो शिपाई कसा आला असावा? दररोज सुपरवायझर असतात, मग आजच सुपरवायझरची नेमणूक का केली नाही? काही कळत नव्हतं. गेल्या 2 वर्षात 11वी आणि 12वी आपण कॉलेजच्या व्यतिरिक्त काय केलं? 11वीत कॅनिंगचे बऱ्यापैकी काम केले. 12वीत मात्र कॉलेज अतिरिक्त तास, अभ्यास यामुळे आपण कॅनिंग देखील जास्त केले नाही. फक्त जुलै ऑगस्टमध्ये पोस्ट ऑफिस शेगाव यांच्या 12 खुर्च्या केल्या होत्या तेवढंच, बाकी अभ्यास केला. 11वीला असताना ऑगस्ट महिन्यात पुण्याला जाऊन टेलिफोन ऑपरेटरचा फॉर्म आणला होता. तिथे 4 महिन्याचा टेलिफोन ऑपरेटरचा कोर्स करायला हवा होता, तो देखील आपण केला नाही. केला असता तर त्याचे सर्टिफिकेट मिळाले असतं आणि आत्ता नोकरीचा प्रयत्न करता आला असता, तेही केलं नाही आपण. फॉर्म आणायला पुण्याला गेलो होतो तो प्रसंग सांगतो. तो आठवला की आजही अंगावर काटे येतात. पहिल्यांदाच पुण्याला जात होतो. सकाळी 9च्या बसनं पाथर्डीहून निघालो. पाऊस असल्यामुळे बस लेट झाली. फॉर्म घेऊन त्याच दिवशी घरी परत येण्याचं नियोजन केलं होतं. पुण्यात पोहोचायला 6 वाजले. हडपसरला गेलो तर तोपर्यंत 7 वाजले. पाऊस सुरूच होता. असं वाटलं की हडपसरच्या संस्थेत कुणीतरी अंधमित्र असतील, तिथं राहण्याची व्यवस्था होईल. पण वॉचमननी दारसुद्धा उघडलं नाही. तो म्हणाला, 6 नंतर गेट उघडण्यास परवानगी नाही. मी खूप विनंती केली पण काही उपयोग नाही. मी म्हणालो की मला टेलिफोन ऑपरेटिंगचा फॉर्म हवा आहे. तो म्हणाला, सकाळी या. मग मी म्हणालो, मी परगावहून आलो आहे. तरीही वॉचमॅननं दार उघडलं नाही. रात्रभर काय करायचं पुण्यात? कुणाचाही पत्ता माझ्याजवळ नव्हता. वॉचमन म्हणाला की तिकडं समोर मंदिर आहे, तिकडं जाऊन बस. मग आवाजाच्या दिशेने गेलो. जाताना गुडघ्या इतक्या खड्ड्यात पाय गेला. सगळी पॅन्ट चिखलानं खराब झाली. मंदिरात भजन चालू असल्याचा आवाज आला.
मंदिरात जाऊन बसलो. पावसानं पूर्ण भिजलं होतं. बसल्यानंतर थोड्या वेळातच भजन संपलं. सगळे लोक निघून गेले. 8:30-9 वाजले असावेत. मंदिरात सगळा शुकशुकाट झाला. मी एकटाच तिथे एका कोपऱ्यात बसलो. 10 नंतर कुत्री भुंकण्याचा आवाज यायला लागला. कुत्रे खूप जोरात भुंकत होतं. खूप भीती वाटत होती. काही केल्या रात्र पुढं सरकत नव्हती. मला चोरांची भीती वाटत नव्हती, कारण चोरण्यासारखं माझ्याजवळ काहीच नव्हतं. फक्त ब्रेल घड्याळ आणि परत जाण्यासाठी 13 रुपये. भूताचीही भीती नव्हती, कारण मी मारुतीच्या मंदिरात होतो. भीती फक्त कुत्र्यांची वाटत होती. कधीतरी बसल्या बसल्या झोप लागली. पुन्हा जाग आली तेव्हा 5 वाजले होते. थोडा जीवात जीव आला. पाऊस चालूच होता. 8 वाजेपर्यंत तिथेच थांबलं. मग 9 वाजता त्या संस्थेत जाऊन फॉर्म घेतला. तिथे महेश भागवत हा नवीन मित्र मिळाला. तो नगरचाच होता. तेव्हा तो FYBAला होता. मला खूप आनंद झाला. त्यालाही मी नगर जिल्ह्यातला असल्यामुळे आणि अचानक भेट झाल्यामुळे खूप आनंद झाला. एकमेकांचे पत्ते घेऊन आम्ही निरोप घेतला. कोर्सच्या संदर्भात माहिती घेतली. एवढा करूनही कोर्स केला नाही याचा आज वाईट वाटतंय आणि दुःखही होत आहे. ग्रामीण भागात शिकण्याची जी आपली तळमळ होती ती इतर अंधांना मार्गदर्शक ठरावी ती यासाठीच. लक्ष्मण खंडागळे, जनार्दन खेडकर, संजय गांधी या मुलांच्या पालकांना अंधशाळेविषयी माहिती देऊ शकलो, ही जमेची बाजू आहे. तर सदाशिव गरुड याला 8वीला काकडे हायस्कूलमध्ये प्रवेश होऊ शकला. तसेच सुनंदा काळे ही शेगावमधली भगिनी 11वीला प्रवेश घेऊ शकली. तसंच तिला मुंबईला नेऊन टॉकिंग बुक देण्यात आपली खारीची मदत झाली, ही एक समाधानाची बाब आहे. नुकत्याच त्या जागृती अंध कन्या विद्यालयातून शिक्षिका पदावरून सेवानिवृत्त झाल्या. आता 12वीला रस्टिकेट, समजा नापासच झालो तर पुढे काय करायचं? मुंबईतील NSDमध्ये जाऊन 4 वर्षांचे वेगवेगळ्या हस्तकलेचे प्रशिक्षण घेऊया. हस्तकलेचा मोठा व्यवसाय करूया. कॉलेज करायचं होतं, पण आता त्यावर पाणी पडलं. 12वीनंतर BA MA करून एखाद्या कॉलेजात प्राध्यापकी करावी असाही विचार होता, पण 12वी होऊ शकत नाही. मग पुढे सगळंच संपलं. सकाळी लवकर उठलो, शेगावला गेलो. तिथून आबासाहेब काकडे ज्युनियर कॉलेजमध्ये आदरणीय Devde sir, Pachunkar sir, Kamble sir आणि कराड सरांना झालेला सगळा प्रकार सांगावा असं ठरवलं. त्या दिवशी नेमके पाचुंदकर सर आणि कांबळे सर भेटलेच नाहीत. देवडे सरांना जसं घडलं तसं सगळं सगळं सविस्तर सांगितलं. देवडे सर म्हणाले, आता हिंदीचा पेपर राहिला, त्याचा अभ्यास कर, काळजी करू नकोस. मी म्हणलं, सर रस्टिकेट केलाय आणि माझ्याकडून लेखी लिहून घेतलाय.
सर म्हणाले की ते डोक्यातून काढून टाक आणि केवळ अभ्यासावर लक्ष केंद्रित कर. तसंच कराड सरांना झालेला हा सगळा प्रकार सांगितला. कराड सरांनी देखील तेच सांगितले, तू बाकी सगळं विसरून जा आणि केवळ एका पेपरचा मनापासून अभ्यास कर. मग मी म्हणालो, सर जर मला पेपरला बसू दिलं नाही तर? मग सर म्हणाले, सांगितलं तेवढं ऐकून घे, जास्त बोलू नकोस, फक्त अभ्यास आणि अभ्यास एवढंच कर, बाकी माझ्यावर सोड. आदरणीय देवडे सर आणि मुख्याध्यापक कराड सरांनी मला धीर दिला. त्यामुळं मी ठरवलं, जे होईल ते होईल, आता एका पेपरचा मन लावून अभ्यास करायचा आणि इथून पुढचा पेपर व्यवस्थित द्यायचा. हिंदी विषयाच्या 5 पूर्ण ध्वनिफिती पाचुंदकर सरांनी बनवून दिल्या होत्या. त्यासाठी टेप रेकॉर्डर आवश्यक होता. माझ्याकडे टेप रेकॉर्डर नव्हता म्हणून मी राजूभाऊ महाजन म्हणजेच माझे चुलत भाऊ रवींद्र महाजन यांना विनंती केली, तुझा टेप रेकॉर्डर मला अभ्यासासाठी देशील का? तो हो म्हणाला. संध्याकाळी येऊन रेकॉर्डर घेऊन जा असं त्यांनी मला सांगितलं. मी टेप रेकॉर्डर आणण्यासाठी संध्याकाळी त्यांच्या घरी गेलो असतानाच मला अंगणातच असं ऐकायला आलं की राजाभाऊचे वडील म्हणजे जगू काका टेप रेकॉर्डर देऊ नको असे सांगत होते. परंतु राजाभाऊ म्हणाला की त्याची परीक्षा आहे म्हणून तो मागतोय. तरी देखील काका म्हणाले, त्याला नीट वापरता येणार नाही, एकतर त्याला दिसत नाही आणि त्यामुळे तो खराब होईल. मालती काकू म्हणाल्या, हो तो वापरू शकेल, त्याला द्यायला हरकत नाही आणि राजाभाऊ देतोय तर देऊ द्या. ही चर्चा ऐकल्यामुळे मी घरात गेलोच नाही. टेप रेकॉर्डर न घेताच तसाच घरी निघून आलो. मला खूप वाईट वाटलं. मला नेहमी पाठिंबा देणारे आणि माझ्यावर मुलासारखं प्रेम करणारे काका असं का म्हणाले, मला काही कळलंच नाही. दुसऱ्या दिवशी राजाभाऊंनी मला स्वतः टेप रेकॉर्डर आणून दिला आणि उरलेल्या 8 दिवसात मी हिंदीचा पुरेपूर अभ्यास केला. मला हिंदीचा पेपर देता येईल का? राजाभाऊच्या मदतीमुळे आणि पाचुंदकर सरांच्या मेहनतीमुळे मला हिंदी विषयात किती मार्क्स मिळतात ते पाहू. याबरोबरच प्रकरण 41 इथेच समाप्त. प्रकरण 42, नाव आहे 12वी उत्तम गुणाने उत्तीर्ण. 31 मार्च 1988ला माझा 12वीचा शेवटचा पेपर हिंदीचा दुपारी 3 ते 6 या वेळात झाला. तो अतिशय सोपा आणि निर्विघ्न पार पडला. कोणीही काहीही विचारायला आलं नाही. त्या दिवशी सुपरवायझर अधूनमधून येत होता. त्या दिवशी डोक्यावरचं मोठं ओझं उतरल्याचं समाधान लाभलं. दुसऱ्या दिवशी सुट्टी लागली. पण मनात सारखं असं येत होतं की सगळे विषय सोपे गेले, अर्थशास्त्र मात्र अवघड गेलाय.
केवळ 52 मार्काचा लिहिलाय. 52पैकी पडून पडून किती मार्क पडतील हा विचार मी करत होतो. एक खात्री होती की पहिला प्रश्न अगदी बरोबर पैकीच्या पैकी म्हणजे 20 मार्क निश्चित पडायला पाहिजे आणि उरलेल्या 16-16 मार्काचे 2 प्रश्न होते. त्यात किमान 8-8 तरी मार्क्स पडावेत, म्हणजे पास होणं अवघड होणार नाही. पण खात्री देता येत नव्हती. टेन्शन तर होतंच. खूपच मोकळं मोकळं वाटायला लागलं. जानेवारी फेब्रुवारी महिन्याचा अंतर्ज्योतीचा अंक शिवाजी काकांनी आणून दिला. अंतर्ज्योती हे पुण्याहून प्रकाशित होणारं ब्रेल लिपीतलं द्वैमासिक होतं. त्यात एक जाहिरात होती, पुणे अंधजन मंडळाद्वारे विद्यार्थ्यांना सवलतीच्या दरात अभ्यासासाठी टेप रेकॉर्डर देण्यात येतील. बाजार मूल्य 800 रुपये असून सवलतीच्या दरात 550 रुपयात तो रेकॉर्डर मिळणार होता. ज्यांना हवे असतील त्यांनी त्वरित पत्राद्वारे नाव नोंदणी करावी. उपलब्ध झाल्यानंतर आम्ही आपणास बोलून टेप रेकॉर्डर देऊ, अशी ती जाहिरात होती. मी लगेच पत्र पाठवून माझं नाव नोंदवलं आणि त्यांच्या पत्राची वाट पाहत बसलो. दरम्यानच्या काळात मुंबईला गेलो. मुंबईतच प्रवेश घ्यावा असा विचार करत होतो. तिथल्या सरांनी सांगितलं की आम्ही अर्ज देतो, पण पालकांना बोलवावं लागेल, त्यांच्या स्वाक्षरीशिवाय तुम्हाला प्रवेश मिळणार नाही. माझे पालक साकेगावला राहत असतात, त्यांना मुंबईला बोलावणं शक्य नव्हतं आणि राजू भाऊ गणेशपुरीला, तो येऊ शकला असता, पण मला त्याला बोलवायचं नव्हतं, कारण मी कॉलेज सोडून अशा कुठल्या तरी संस्थेत जाऊन राहावं हे त्याला आवडलं नव्हतं. मग काय करावं असा प्रश्न पडला. त्या संस्थेच्या बाहेर आल्यावर तिथे असलेल्या एका बस स्टॉपवर मी विचार करत बसलो होतो. साधारण 2 तास तिथे मी विचार करत होतो. एक वयस्क गृहस्थ आले. ते म्हणाले की बाळ, मी तुला इथून दादरला गेलो तेव्हाही तू इथेच होतास आणि आता आलो तरी तू इथेच आहेस, का बसलायस? इथेच तुला कुठे जायचं आहे का, की काही अडचण आहे? त्यांनी मला माझं नावही विचारलं. मी पण त्या गृहस्थांना त्यांचं नाव विचारलं. सावंत असं त्यांचं नाव होतं. मग मी माझी अडचण सांगितली. इथल्या संस्थेत मला प्रवेश घ्यायचा आहे, माझे पालक गावाकडे आहेत आणि या लोकांची अट आहे की पालकांची सही पाहिजे. मग ते म्हणाले, मी सही करू शकतो, चल तुझी समस्या मिटत असेल तर मला हरकत नाही. मला बरं वाटलं. त्यांच्याबरोबर मी पुन्हा संस्थेत गेलो. तेव्हा सर मला म्हणाले, तुम्ही थोडं इथे बसा आणि काका तुम्ही यात माझ्याबरोबर.
आलेल्या व्यक्तीला त्याने आत बोलवलं. अर्धा तास गेल्यानंतर ते गृहस्थ पुन्हा माझ्याकडे आले आणि म्हणाले, चल जरा बाहेर चल. बाहेर आल्यावर त्या गृहस्थांनी सांगितलं की हे लोक म्हणतायत की तुम्ही जर सही करणार असाल तर पूर्ण जबाबदारी घ्यावी लागेल, कारण इथली मुलं मारामारी करतात, मस्ती करतात, गोंधळ करतात किंवा चोरीमारी करतात, त्याची जबाबदारी तुमच्यावर राहील. आता माझी तुझी ओळख नाही, मी एवढी जबाबदारी कशी घेऊ? मी म्हणालो, ठीक आहे, नका घेऊ. आणि अशा प्रकारे तिथे माझा प्रवेश होण्यापूर्वीच संपला. विक्रोळीहून वायर घेतली आणि वसई मार्गे गणेशपुरीला गेलो. गणेशपुरीत राजूभाऊकडे पुढे 15 दिवस राहिलो. सतीश मामा यांच्या 3 आणि इतर 4 अशा 7 गार्डन चेअर विणल्या. मुंबईहून येताना वायर घेऊनच आलो होतो. दिवसभर खुर्च्या विणायच्या, संध्याकाळी मंदिरात जाऊन यायचं, वज्रेश्वरीला जायचं. रात्री गिरीश, मदन, म्हस्कर काका आणि आठवले यांच्याशी गप्पा मारण्यात वेळ जायचा. दीपा तेव्हा 8 महिन्यांची होती. तिच्याबरोबर खेळण्यात चांगलाच वेळ जायचा. ती कुंडात खूप मस्ती करायची. साकेगावला आलो तेव्हा पुण्याचे ते रेकॉर्डरबाबतचं पत्र आलं होतं. त्यांनी 15 मेला टेप रेकॉर्डर घेण्यास बोलावलं. मी 15 तारखेला सकाळी लवकर निघून पुण्यात गेलो. त्या दिवशी मी पहिल्यांदाच ब्राह्मणकर आप्पांना भेटलो. आप्पा म्हणाले, बाळ, अजून टेप रेकॉर्डर आले नाहीत. आम्ही तुला 25 मेला बोलावलं होतं, आज तर 15 तारीख आहे, तू आत्ताच कसा आलास? मी म्हणालो, आप्पा, पत्रात 15 तारीख दिली आहे. मग आप्पांनी त्यांच्या असिस्टंटला पत्र वाचायला सांगितलं. तिथे चुकून 15 तारीख लिहिली होती. आप्पा म्हणाले, काही हरकत नाही, तू आता गावी जा आणि 25ला ये. आमच्याकडून चुकून 15 तारीख लिहिली आहे. मी तुला तुझे जायचे बसचे भाडे देईन. तिथून मी पुन्हा गावी आलो. 25 तारखेला गेल्यावर मला रीतसर टेप रेकॉर्डर मिळाला. ते घेऊन मी निघालो. तेव्हा आप्पांनी मला पुन्हा आवाज दिला आणि म्हणाले, बाळा, तू 15 तारखेला येऊन गेला होता ना, तेव्हा मी तुला म्हणालो होतो तुझं जायचं यायचं भाडं देईन, किती आहे? मी म्हणालो, 20 रुपये. आप्पांनी मला 20 रुपये भाडं दिलं. मी काही न बोलता त्यांनी आपणहून दिलेले ते पैसे होते. मला खूप आश्चर्य वाटलं. आप्पा हे अंधक्षेत्रातील खूप मोठं नाव आहे. त्यांचा खूप मोठा व्याप होता. पूर्ण संस्थेचे ते संस्थापक अध्यक्ष होते. त्यावेळेस त्यांचं वय देखील 70च्या घरात होतं. तरीसुद्धा एवढीशी छोटीशी गोष्ट त्यांच्या लक्षात राहिली. तसंच अनेकांच्या अनेक गोष्टी लक्षात असतातच, पण कार्यवाही होईलच याची खात्री नसते. पण आप्पांनी दिलेला शब्द पाळला आणि मला 20 रुपये पाकिटातून काढून दिले. आप्पांचा थोडासा परिचय देणं, मला आलेला अनुभव सांगणं हे खूपच आवश्यक आहे.
आप्पांचा जन्म 2 ऑक्टोबर 1923ला जळगाव जिल्ह्यातला. ते स्वतः जन्मतःच अंध होते. 1940ला त्यांनी पुणे ब्लाइंड मेन असोसिएशनची स्थापना केली. अंधांच्या सेवेचं व्रत घेतलं होतं त्यांनी. आज त्यांच्या संस्थेत हजारो अंध आणि डोळस कर्मचारी कार्यरत आहेत. पुढं मी कला शाखेच्या द्वितीय वर्षात असताना मुंबईतील टॉकिंग बुक स्टुडिओने पुणे विभागासाठी ध्वनिमुद्रण बंद केलं होतं, कारण पुण्याला नवीन टॉकिंग बुक सेंटर सुरू झालं होतं. पुणे विभागातील ध्वनिमुद्रण पुण्याला व्हावं असं ठरलं होतं. माझं कॉलेज, माझं गाव पुणे विभागात असल्यामुळं स्वाभाविकच मला टॉकिंग बुकमधलं पुस्तक मिळणं बंद झालं. त्यांची अट होती की पुण्याच्या टॉकिंग बुककडून ना हरकत प्रमाणपत्र आणावं, मगच आम्ही करून देऊ. त्यासाठी मी पुण्याच्या टॉकिंग बुक विभागात गेलो. ते म्हणाले, आमच्याकडे सुविधा आहे, पण आम्ही वेळेअभावी तुझं पुस्तक करून देऊ शकत नाही. मग मी त्यांना म्हणालो, मी मुंबईहून करून घेतो, ना हरकत प्रमाणपत्र द्या मला. ते म्हणाले, तसं पत्र आम्हाला देता येत नाही. म्हणून मी आप्पांकडे गेलो. आप्पा म्हणाले, असे कसे, तुला ना हरकत प्रमाणपत्र त्यांनी दिलेच पाहिजे. त्यांनी तात्काळ त्यांच्या अखत्यारीत असलेल्या त्या टॉकिंग बुक विभागात फोन करून कळवलं, आपण जर याला सेवा देऊ शकत नाही तर अडवून ठेवण्यात काय अर्थ आहे? त्याला तात्काळ ना हरकत प्रमाणपत्र मी देतो, म्हणजे त्याचे काम तरी होईल. एवढा हा थोर समाजसेवक. 2002ला विरारमध्ये या ऋषितुल्य व्यक्तिमत्वास राष्ट्रीय दृष्टीहीन संघ महाराष्ट्र या संस्थेकडून संस्थेच्या रौप्य महोत्सवी वर्षात माननीय आमदार हितेंद्र ठाकूर यांच्या हस्ते संस्थेचा पहिला लुई ब्रेल संघ सन्मान पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. हे आमचं भाग्य समजतो. 5 जून 2007 रोजी आप्पांनी शेवटचा श्वास घेतला आणि हजारो अंधबांधव पोरके झाले. अशा प्रकारे पुढील शिक्षणासाठी मला टेप रेकॉर्डर उपलब्ध झाला. नुकतीच 12वीची शिष्यवृत्ती मिळाल्यामुळे त्यातून 550 रुपयाला फिलिप्स कंपनीचा हा टेप रेकॉर्डर घेता आला. पहिलीच कॅसेट वऱ्हाड निघाले लंडनला ही या टेप रेकॉर्डरवर ऐकली. त्या काळात हे नाटक खूपच गाजत होतं. मी ते पूर्णपणे मुखोद्गत केलं. बोलता बोलता जून महिना आला. माझा 12वीचा रिझल्ट लागला. हिंदी विषयात आदरणीय पाचुंदकर सरांची मेहनत आणि राजाभाऊंची मदत यामुळे मला 65 मार्क्स मिळाले. जो अतिशय अवघड गेलेला पेपर अर्थशास्त्र मला रस्टिकेट केले असल्याचे नाटक केलं गेलं, त्यात 36 मार्क्स मिळाले. एकंदरीत 58% मार्क घेऊन मी 12वी पास झालो. सर्व शिक्षक वृंदांचे शुभाशीर्वाद घेऊन पुढील शिक्षणासाठी पाथर्डी येथील जनता महाविद्यालयात BA प्रथम वर्षासाठी प्रवेश घेतला आणि नवीन शैक्षणिक वर्षाला सुरुवात झाली.
याबरोबर प्रकरण 42 इथेच संपतंय. प्रकरण 43, नाव आहे जनता महाविद्यालयात प्रवेश. 12वीच्या अर्थशास्त्राच्या पेपरला जो प्रकार घडला तो जाणीवपूर्वक केला होता अशी माहिती मिळाली. मी पहिल्या पेपरला केंद्रप्रमुखांची लेखनिकाबाबतची भूमिका कराडे सरांना सांगितली होती आणि कराडे सरांनी माझी बाजू बोर्डात मांडली होती. बोर्डानं केंद्रप्रमुखास विचारणा केली, म्हणून केंद्रप्रमुखांनी बदल्याच्या भावनेने तो प्रकार केला असल्याचं कळलं. पाथर्डीच्या जनता महाविद्यालयात प्रवेश झाला. जुलैच्या मध्यावर कॉलेज सुरू झालं. पहिल्याच दिवशी वर्गात गेलो. वर्ग स्टेप हॉलमध्ये होता. मराठीचा तास सुरू होता. मराठीला प्रथम वर्ष कला शाखेत बडेबाई शिकवत होत्या. मला पाहून त्यांना खूपच आश्चर्य वाटलं. त्यांनी माझी सगळी चौकशी केली आणि पूर्ण सहकार्य करण्याचं आश्वासन दिलं. त्या दिवशी वर्गातील अनेक डोळस मुलांनी माझी ओळख करून घेतली. स्वतःची नावं सांगितली. बाबासाहेब अंदुरे, रवींद्र गर्जे, ईश्वर ढोले, भरत आव्हाड, मांडवा येथील जालिंदर चंदन शिवेही होता. तो म्हणाला की मी तुझ्याविषयी खूप दिवसापासून ऐकून आहे. देवडे सरांनी तुझ्याविषयी आम्हाला सांगितलं. तुला भेटण्याचा मी अनेकदा प्रयत्न केला. त्यासाठी साकेगावला येऊन गेलो, पण तेव्हा तू मुंबईला गेला होतास. आज मला खूप आनंद झालाय तू इथे प्रवेश घेतलास. पुढे भरत आव्हाड माझा खूप चांगला मित्र झाला. सकाळी 8 ते 11:15 कॉलेज असायचं. दररोज 4 तास होत. राज्यशास्त्र चरेगावकर सर, इंग्रजी शेख सर, इतिहास बडदे सर, अर्थशास्त्र नारखेडे सर आणि मानसशास्त्र जमाले सर शिकवत. संजीवनी महाजन माझी चुलत बहीण माझ्याच वर्गात होती. सकाळी 7:25ची शेगाव पाथर्डी बस पकडून मी पाथर्डीला जायचो. स्टँडवर उतरून बहुधा एकटाच कॉलेजला जायचो. 11:15ला कॉलेज सुटल्यावर 12ची नेवासा गाडी पकडून साकेगावला जायचो. हे रुटीन 3 वर्ष चाललं होतं. कधी अतिरिक्त काम असल्यास मागे पुढे व्हायचं. कॉलेजच्या ग्रंथालयातून FYBAची सगळीच क्रमिक पाठ्यपुस्तकं घेतली. त्यात मराठीसाठी शबरी ही कादंबरी होती. विभावरी शिरूरकर या तिच्या लेखिका. तसंच पु ल देशपांडे यांचं अंमलदार हे नाटक होतं. सर्व पुस्तकं घेऊन मुंबईच्या टॉकिंग बुक स्टुडिओमधून वसुधाताई पंडित यांच्याकडून ध्वनिमुद्रित करून घेतली. ध्वनिमुद्रणासाठी नोव्हेंबर महिना उजाडला आणि खऱ्या अर्थानं नोव्हेंबरनंतर अभ्यासाला सुरुवात झाली. प्रथम सत्राचा अभ्यास मित्रमंडळींकडून वाचून घेऊन रेकॉर्ड केला.
प्रत्येकाची वेळ, त्याच्या घरची व्यवस्था आणि लाईटचं भारनियमन हे सगळे ध्यानात घेऊनच वाचनासाठी जायला लागायचं. कोणी पाथर्डीला, कोणी शेगावला, तर कोणी साकेगावला राहायचं. आदल्या दिवशी बोलणी करून दुसऱ्या दिवशी त्यांच्या घरी जावं लागायचं. एकदा शेख सरांकडे इंग्रजी वाचून घेण्यासाठी गेलो. त्यांच्याकडे टेप रेकॉर्डर दिला. ते म्हणाले, मी हा टेप रेकॉर्डर आता चालू केला, वाचन चालू करतो. त्यांनी 45 मिनिटं इंग्रजीचं वाचन केलं. माझ्याकडे ती 90 मिनिटांची कॅसेट होती. याचा अर्थ एका बाजूनं 45 मिनिटं आणि दुसऱ्या बाजूनं 45 अशी ती चालायची. 45 मिनिटं होऊन गेली तरी अजून कॅसेट संपत कशी नाही मला वाटलं. हात लावून बघितलं तेव्हा लक्षात आलं की सरांनी इलेक्ट्रिसिटीचं बटन सुरू केलं आहे, पण टेप रेकॉर्डचं बटन सुरूच केलं नव्हतं आणि त्यामुळे रेकॉर्ड झालंच नव्हतं. त्यानंतर पुन्हा 8-15 दिवसांनी सरांची वेळ घेऊन रेकॉर्ड करावं लागलं. संजीवनीनं मराठी, तनुजाने इतिहास, शेख सरांनी इंग्रजी, रवींद्र गर्जे राज्यशास्त्र आणि हेमा कुलकर्णी हिनं मानसशास्त्र वाचून दाखवलं. दुपारी घरी आल्यावर बराच वेळ मोकळा मिळायचा. अविनाश, अतुल, माधव काकांचा अनु, शेखर, प्रभा काकाचे अमोल, सीमा आणि अलका हे सगळे लहान लहान होते. माझं सैन्य म्हणून ते काम करत. शेखर आणि अतुल मला कोडं घालायला सांगत आणि थोडा वेळ विचार करून कोड्याचं उत्तर देत. हे दोघेही लहानपणी प्रचंड हुशार होते. दोघेही बोबड्या भाषेत मला दिनू काका आणि दिनू भाऊ आता कोडं सांगितल्याशिवाय मी तुला सोडणारच नाही असं म्हणत. त्यांच्यासाठी मला विशेष अभ्यास करून कोडं शोधून आणावं लागायचं. अवी, अतुल, रूपा, जगदीश, वैशाली ही सर्व माझी छोटी छोटी कामं करायची. उदाहरणार्थ पाणी देणं, बादली शोधून देणं, दुकानातनं साबण आणून द्यायचं. दिवसभर सगळेच खूप मस्ती करायचे. माझ्याकडं ब्रेल लिपीतील घड्याळ होतं. त्या घड्याळाची काच उघडायची. काच उघडून बोट लावून किती वाजले ते मला बरोबर कळायचं. आताही माझ्याकडं ब्रेल घड्याळ आहे. हे ब्रेल घड्याळ मी 8वीला असताना घेतलं होतं. एक दिवस संध्याकाळी मी पाथर्डीहून आलो. वहिनी आणि दुर्गा काकू पुढच्या दारात बसल्या होत्या. मी घरात आल्यावर घड्याळ काढून भिंतीवर ठेवलं. हातपाय धुण्यासाठी चौकात गेलो. तेवढ्यात आवी आणि त्याचा एक मित्र घरात आले. हातपाय धुवून मी वर आलो. आवी म्हणाला, काका मला भाकरीचे तसराळे काढून द्या. ते देत असतानाच आवीचा मित्र आवीला सांगून निघून गेला.
आवीला जेवायला दिलं. मी स्वतःचा चहा करून घेतला. नंतर कपडे घालून बाहेर निघालो. तेव्हा भिंतीवर घड्याळ पाहिलं तर ते मला सापडलं नाही. कुठंतरी दुसरीकडं ठेवलंय का ते आवीला पाहायला सांगितलं. घरात ते कुठंच सापडलं नाही. त्या दिवशी रात्रभर शोधलं. दुसऱ्या दिवशी सकाळीही शोधलं. घरात कुठेच नव्हतं. मग माझ्या लक्षात आलं, कदाचित ते घड्याळ आवीच्या मित्रानं उचलून नेलं असावं. दुसऱ्या दिवशी आवी आणि अतुल यांना त्या मुलाच्या घरी पाठवलं आणि त्या मुलाला मळ्यात बोलून घेतलं. त्याच्याशी गप्पा मारल्यानंतर हळूहळू त्यानं कबूल केलं की काका, मी ते घड्याळ घेतलंय, तुमचे तुम्हाला देऊन टाकतो. आणि त्या मुलानं मला ते घड्याळ दिलं. या घड्याळाची आठवण निघालीच आहे तर त्याच्या खरेदीबद्दल सांगतो हं. मी पहिलीत असताना माझ्या मोठ्या मावस भावाला सांगितलं की आमच्या सरांकडं एक घड्याळ आहे आणि त्याची काच उघडते आणि सर बोट लावून किती वाजले ते पाहतात. सरांना घड्याळ समजते. भाऊ म्हणाला, हो मला माहीत आहे, मी तुलासुद्धा असं घड्याळ घेऊन देईन, पण एक अट आहे. पहिली ते चौथी कधी नापास न होता अभ्यास करून पाचवीला जा, मी तुला घड्याळ घेऊन देईन. त्या पद्धतीनं मी चौथीला पास झालो. चौथी पास झाल्यावर मी भाऊला त्या गोष्टीची आठवण करून दिली. भाऊ म्हणाला की आत्ताच नाही, तू दहावी पास झाल्यावर मी तुला घड्याळ देईन. पण योगायोगानं आठवीच्या शेवटी शेवटी माझ्याजवळ पैसे आले आणि मी स्वतःच ब्रेल घड्याळच विकत घेतलं. एक दिवस बडेबाई, चरेगावकर सर, नारखेडे सर यांनी मला बोलावलं आणि म्हणाले, नगरला एक नेत्रशल्य चिकित्सक डॉक्टर प्रकाश कांकरिया आहेत. ते कम्प्युटरनं डोळ्याची शस्त्रक्रिया करतात. त्यांना तुझे डोळे दाखव आणि नीट करून घे. खर्चाची बिलकुल चिंता करू नकोस. मी म्हणालो, तुमच्या भावनांशी मी सहमत आहे, पण इलाज होणार नाही असं मला अनेक डॉक्टरांनी सांगितलंय. तेव्हा सर्व गुरुवर्य म्हणाले, एकदा आम्ही सांगतोय म्हणून कांकरिया डॉक्टरांना दाखव. त्यांच्या सूचनेनुसार मी कांकरिया डॉक्टरांकडे गेलो आणि त्या डॉक्टरांचा रिपोर्ट आणून सरांना दाखवला. तेव्हा सर्वांचं समाधान झालं. एवढं सगळं माझ्यासाठी ते शिक्षक वृंद करत असत. एप्रिल मेमध्ये मळ्यात अण्णांनी एक छोटंसं घर बांधलं. जिथे छप्पर होतं तिथेच हे घर होतं. छपराची जागा घराच्या बाजूला घेतली होती. समोर एक मोठा मातीचा ओटाही बांधला. त्या घराचा उपयोग महत्त्वाची शेतीची अवजारं ठेवण्यासाठी व्हायचा. याबरोबरच प्रकरण 43, पान नंबर 172 इथे संपले.